सालाबादप्रमाणे यंदाही श्री क्षेत्र अक्कलकोट येथून स्वामी समर्थ महाराजांनी प्रत्यक्ष वापरलेल्या रक्तचंदनाच्या खडाव पादुका पुण्यातील मराठा हायस्कूल येथे नामस्मरण सोहळ्यासाठी आणण्यात आल्यात. या पावन प्रसंगी श्री स्वामी समर्थ समाधी मठाचे पाचवे वंशज श्री अनु महाराज पुजारी पुण्यात उपस्थित राहिले, अशी माहिती पवन गुरुजी यांनी दिली आहे. यंदा हा 12वा नामस्मरण सोहळा असून मंडळाचे नवे वर्ष असल्याची माहिती या कार्यक्रमाचे आयोजक यशोधन लुंढे यांनी दिली आहे.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सालाबादाप्रमाणे यंदाही श्री क्षेत्र अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ समाधी मठ मूळ स्थान अक्कलकोट येथील श्री चोळप्पा महाराजांचे पाचवे वंशज वेदशास्त्र संपन्न श्री अण्णू महाराज पुजारी यांच्या उपस्थित श्री स्वामी समर्थ महाराजांनी प्रत्यक्षात 21 वर्षात असताना वापरलेल्या या मूळ रक्तचंदन खडावा पादुकांचे आगमन या पुणे येथे श्री ब्रह्मांड नायकांचा नामस्मरण सोहळा या कार्यक्रमासाठी आम्ही स्वामी परिवार या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत. या कार्यक्रमाचं नियोजन प्रतिसालाबादाप्रमाणे दादा करत असतात व त्यांचं पूर्ण परिवार करत असतात. पुढील माहिती ते देतील.
श्री स्वामी समर्थ. दरवर्षीप्रमाणे अक्कलकोट येथील समाधी मठातले चोळप्पा महाराज यांचे पाचवे वंश श्री अण्णू महाराज व पवन गुरुजी हे आपल्याला दरवर्षी सेवा देत असतात. दरवर्षी आपल्याला आपण बोलावल्यानंतर आपल्याला नामस्मरण सोहळ्यासाठी.